सुद्धा मी विनंती करतो की आपण आईवडिलांसहित स्टेजवर यावे आणि यांचा सत्कार करण्यासाठी भूमिपुत्र कर्मचारी संघटनेचे सदस्य श्री शिवाजी खरवडे आणि श्री चंद्रकांत खंदारे साहेब या दोघांनाही विनंती करतो की त्यांनी सतीश शिरडे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. सतीश गणेश शिरडे यांना आपल्या आईवडिलांसोबत स्टेजवर यायचं आहे. यांनाही आपण पाहिलं होतं की कुठेतरी प्रयत्न करत असताना काही वेळेला आपल्याला अपयश येते, परंतु अपयशाने खचून न जाता पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिलो तर यश आपल्याला एक दिवस मिळणारच आहे. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सतीश शिरडे, जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आरोग्यसेवक या पदावर यावर्षीच रुजू झालेले आहेत. यांचा सत्कार भूमिपुत्र कर्मचारी संघटनेचे सदस्य श्री शिवाजी खरवडे साहेब आणि श्री चंद्रकांत खंदारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सतीशला पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्याचा आईवडिलांसहित सत्कार करावा. अशाच प्रकारे आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करण्यासाठी, आईवडिलांचं नाव मोठं करण्यासाठी आपल्या मुलांनी प्रयत्न केले पाहिजे. ही प्रेरणा यामागे आपल्याला घ्यायची आहे आणि आपले मुलं सुद्धा अशाच प्रकारे शासकीय सेवेमध्ये लागली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, आत्मनिर्भर झाली पाहिजे. तर ही काही सहन होणारी गोष्ट नाही. आपल्या शिकणाऱ्या मुलांना विचारा, कितीतरी बेकारी पसरलेली आहे आणि या बेकारीमधून, या स्पर्धेमधून आपल्याला नियुक्त व्हायचं असेल तर कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय आपल्याला यश मिळणार नाही. आणि म्हणूनच यापासून ही प्रेरणा घ्यायची आहे की आपण अविरत अभ्यास करत राहिलो तर एक दिवस आपल्याला यश मिळतेच. आणि त्यामुळे हा भूमिपुत्र कर्मचारी संघटनेच्या वतीने हा सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. भावी भविष्यासाठी, पुढील शिक्षणा पुढील भविष्यासाठी तुम्हाला सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्या हातून शासकीय सेवा अविरत घडो अशा प्रकारच्या तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, मनात नेहमीच नवीन काहीतरी करण्याची जिद्द असावी. घरटे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पडे पलीकडे झेप घेण्याची इच्छा मनात कायम असावी, कायम असावी.